करतो. या. Welcome all. स्वागत आहे सगळ्यांचं. तर आपण बघत आहोत की राईज ऑफ मगध एम्पायर. तर राईज ऑफ मगध एम्पायर आपण बघत आहोत. बघा, Ajatashatru the son of or Ajata or Ajatashatru, Ajatashatru not Ajatashatru or the Bhim, Bimbisara or the son of Bimbisara Raja continues with the policy to expansion of Magadha Empire. He successfully conquered the many republics to the east and the kingdom of Magadha, uh, or uh, we can say the prospered during the region of Ajatashatru or Ajatashatru. Ajatashatru राजा होता, अजातशत्रू राजा होता. बघा, अजातशत्रू जो राजा होता, अजातशत्रू राजा हा कोणाचा होता? बिंबिसारा और बिंब बिंबसारा याचा मुलगा होता. अजातशत्रू हा बिंबसारा ह्याचा मुलगा होता आणि तो काय करत होता? हा बेसिकली त्याचा साम्राज्य वाढवायचं काम तो करत होता. ज्याप्रमाणे आपण बघतो शिवाजी महाराजांचं साम्राज्य वाढवायचं काम कोणी केलंय? संभाजी संभाजी महाराजांनी. तर संभाजी महाराज हे काय करत होते, यांचा साम्राज्य होते हे वाढवतच चालले होते किंवा वाढवत होते, राईट. त्याचप्रमाणे अजातशत्रू यांनी सुद्धा जो कोणाचा सन होता, he was the son of the Bimbisara. म्हणजे काय की आपला बिंबसारा म्हणजे बिंबसारा राजाचा मुलगा होता अजातशत्रू. अजातशत्रू काय करत होता? आपले मगधाचा म्हणजे मगध राज्य होता त्याचा विस्तार करण्याचे धोरण त्यांनी स्वीकारले होते आणि त्यामुळे पूर्वेकडील गणराज्य जिंकून त्यांनी घेतलं होते. म्हणजे पूर्वेकडे म्हणजे ईस्टकडे, ईस्टकडे जर आपण बघितलं बघा, ईस्टकडे म्हणजे ईस्टकडे हे जे हळूहळू होते, जे काशी आपण बोलवतो, वृज्जी आपण बोलवतो, माला आपण बोलवतो, कोसल आपण बोलवतो, पंचाल, ओके. तर this is west and this is east. ईस्टकडचे जे साम्राज्य आहे, ईस्टकडचे साम्राज्य तो जिंकून घेण्याचा प्रयत्न करत होता आणि जिंकलेही होते आणि जिंक त्याने बऱ्यापैकी जिंकलेले होते, राईट. नंतर आपण he had become the follower of Gautam Buddha after the Mahaparinirvana of the Gautam Buddha. तर बघा आपण त्याला बोलतो की बघा अजातशत्रूच्या काळात मगधची भरभराटी झाली होती आणि त्याने बौद्ध धर्म स्वीकारला आणि गौतम बुद्धाच्या महा महापरिनिर्वाणानंतर आपण बोलतो महापरिनिर्वाणानंतर और अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे गौतम धर्माची पहिली संगती म्हणजे परिषद झालेली होती. म्हणजे बघा त्यांनी काय झालं होतं, he basically he had become the follower of the Gautam Buddha and it during the region during the reign that the first Buddhist council or the Sangiti was held in the Rajgriha. म्हणजे काय, त्याच्या राजगृहामध्ये पहिल्यांदा गौतम बुद्धाचे गौतम बुद्धा गौतम बुद्धाचे आपण बोलतो त्यांच्या राज्यामध्ये किंवा त्या त्या राजगृहामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये महापरिवर्तनानंतर तिथे परिषद झाली होती. परिषद झाली होती म्हणजे त्यांच्याबद्दल डिस्कशन झालं होतं आणि गौतम आपण बोलतो बौद्ध भिक्षू वगैरे हे त्याच्या राजवाड्यामध्ये आलेले होते असं आपण बोलू शकतो. आणि नंतर बघा, नंतर त्यांनी काय केलं आपण बघू शकतो.
अजातशत्रूचा स्क्रिप्चर. अजातशत्रू स्क्रिप्चर म्हणजे बघा, अजातशत्रूचा शिल्प जे मगध राज्याचं होतं, मगध राज्याचं अजातशत्रू आणि स्क्रिप्चर आपण बघू शकत आहोत. तर बघा, आता बघा ह्याच्यामध्ये अजातशत्रू अजातशत्रू मला तर हे वाटतात आहे, कारण ह्याने बौद्ध धर्म स्वीकारताना अशा प्रकारचे अ, म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारताना आपण बोलतो की नमन करताना त्यांचं स्क्रिप्चर बनवलेलं आहे. बघा, foundation of the new capital the <coughs> the Pata, Pataligram of Magadh was laid during the uh, Ajatasatru's period, and later it became the famous of uh, Pataliputra, and Pataliputra was probably and business city of today's Patna city. म्हणजे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला खूप असं एक अ, नवीन गोष्ट आपल्याला कळते. काय कळते बघा, अजातशत्रूच्या काळामध्ये मगधच्या पाटीलग्राम, पाटीलग्राम और पाटीलग्राम या और पटाली आपण पाटील आपण बोलतो, पाटीलग्राम नावाचे राजधानीचा पाया बा अ, पाया घालण्यात आला. म्हणजे अजातशत्रूच्या काळामध्ये त्यांची जी राजधानी होती, मगध राज्याची राजधानी ही चेंज झाली आणि ती आपण बघू शकतो कुठे आली होती, पटालीग्राम या शहरामध्ये आलेली होती. आणि पटालीग्रामच्या नंतर पाटलीपुत्र हे नाव आलं होतं. पटालीग्रामच्या नंतर पाटलीपुत्र अ, हे नाव आलेलं होतं. आणि या पाटलीपुत्र म्हणजे काय, आजचा पटना शहर. तर पाटलीपुत्र म्हणजे काय, आजचा पटना शहर. तर बघा, This is a thing. And the noteworthy successor of the Ajatasattu was the Magadha king uh, uh, Shishunaga. He uh, he annexed the kingdom of Avanti, Kosal, or Kosla and Vatsa and Magadha near the entire region of northern India and come under the control of Magadha. And he and that was how the Magadha Empire took shape. म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे की अजातशत्रूनंतर होऊन गेलेला मगधच्या राजाने शिशुगान ह्या महत्वाचा राजा होता आणि त्याने अवंती, कोसल, वत्स हे राज्य मगधला जोडले होते. आणि उत्तर भारताच्या जवळजवळ बघा ना, उत्तर भारताच्या जवळजवळ त्याने शेप हा पूर्ण त्याने आपल्यामध्ये कंट्रोल केला होता. बघा, मगध राज्य हे होता, नंतर त्याने अवंती, नंतर वत्स, नंतर अ, नंतर आपण बघा व- व- वत्स हे तर होते. आणि बघा जो अ, रजत शत्रू होता, रजत शत्रू होता यांनी तर हा वाला राज्य जिंकून घेतला होता, परंतु त्याचा मुलगा होता किंवा त्याच्या राज्य अ, साम्राज्याचा दुसरा राजा होता, त्याने हे जे अ, हे जे नवीन सिटीज आहे हे त्याने जिंकून घेतले होते. आणि त्याने बहुतांशी मध्य उत्तर पूर्व जो काही भारत आहे तो पूर्ण आ- एवढा भाग आपण बोलतो, एवढा एवढा भाग त्याने जिंकून घेतलेला होता, राईट. एवढा भाग त्याने जिंकून घेतलेला होता. आता बघूया पुढे काय झालं, पुढे बघूया काय झालं, right. And what was the his empire name? His empire name was the uh, Shishunaga or Shishunaga ह्या एम्पायरचं नाव होतं. आता आपण बघूया नांदा किंग ऑफ मगधा. तर नांदा किंग ऑफ मंदा म्हणजे Nanda king of Magadha, Nanda king. हा.
नंद राज्य म्हणजे मगध साम्राज्याचे नंद राज्य. बघा, इसवी सन पूर्व, okay, sorry, this is the thing. हा, the Nandas rule was uh, uh, Nanda ruled the Magadha Empire between the three sixty-five or three sixty-four or three hundred sixty-four B C, that is before Christ Common Era or before Christ era आपण बोलत होतो, and the three twenty-four B C म्हणजे बघा जवळपास नाही नाही म्हणतात त्यांनी अ, अ, सहा बारा आणि then आपण we can say that चोवीस पंचवीस वर्ष किंवा हा चोवीस पंचवीस वर्ष त्यांनी केलं होतं and they had set up the good administrative system necessary to run the huge empire, and they had uh, they had used the four column army, uh, infantry, cavalry or uh, cavalry, chariot and elephant. So the Nandas also introduced the system of standard weight and measures. म्हणजे काय की त्यांनी नंद नंद राजा नंद राजा जे होते मगधचे मगधचे नंद राजा यांनी काय केलं होतं, इसवी सन चौसष्ट ते तीनशे चौसष्ट ते इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व तीनशे चौसष्ट ते इसवी सन पूर्व तीनशे चोवीसच्या काळामध्ये मगध साम्राज्यावर नंद राजाची सत्ता होती. आणि नंद राजा एक खूप मोठा, अतिशय मोठा आणि त्यांनी एक मोठं साम्राज्य चालवण्यासाठी एक अच्छा ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे स्वयं आपण आपण बोलत होतो शासन व्यवस्था त्यांनी प्रस्थापित केली होती. आणि याच्यामध्ये पायदळ, घोडदळ, रथदळ, हत्तीदळ हे सगळेजण ज्या can we can infantry, नंतर कॅव्हलरी, then chariot आणि the elephants elephant अशा प्रकारचे म्हणजे हत्तीदळ, घोडदळ, पायदळ आणि आणि रथदळ हे तिन्ही दळ त्यांनी प्रस्थापित चारही दळ त्यांनी प्रस्थापित केलेले होते. आणि त्यांनी आणि त्यांनी एक वजन मोजण्याचं आणि माप घेण्याचं साधन सुद्धा त्यांनी इंट्रोड्यूस केले होते. म्हणजे एवढंच नाही, त्यांनी वजन मापाचे प्रमाणे सुद्धा प्रसिद्धी सुरू और पद्धत सुद्धा सुरू केली होती. म्हणजे त्यांनी वजन मोजायची सुद्धा त्यांनी पद्धत चालू केलेली होती. तर बघा, एवढ्या प्रकारे किंग नंदाचं एवढं मोठं योगदान आहे. तर त्यांनी कोणते कोणते चार जे मिलिटरी बेस आहे किंवा चार जे आर्मी आहेत म्हणजे घोडदळ, पायदळ, नंतर रथदळ आणि हत्तीदळ हे तीन चारही दळ त्यांनी प्रस्थापित केले होते. आणि प्लस त्यांनी वेट अँड मेजरमेंट हे सुद्धा मोजायला त्यांनी सुरुवात केलेली होती आणि हे सुद्धा मोजण्यात त्याचा हातभार होता. राईट, नेक्स्ट आपण बघूया. हा, the king king Dhanananda was later the king of the Nanda dynasty and the Nanda dynasty, and he was the first, and by this time the Magadha Empire had extended up to the Punjab in the west. However, during the Dhanananda's uh, reign or reign, reign, the ambitious youth Chandragupta Maurya won the Pataliputra and ended the Nanda, uh, Nanda regime and laid the foundation of Maurya Empire. So बघा, uh, Maurya Empire, and the, in the next chapter we will read about the for, uh, the foreign in, or invasion.
On the western and the northern frontline or frontier of the India during the rise of Maurya Empire. Also, we will read about the Maurya Empire in the great detail. So basically, okay. So basically याच्यामध्ये आपण काय बघू शकतो? बेसिकली याच्यामध्ये आपण बघू शकतो की नंतर जसं मगध राज्याचं, मगध साम्राज्य नंद राज्य होते. नंद राजा जेव्हा गेले, नंद मग त्याच्यानंतर नंद घराण्यामध्ये शेवटचे राजांचं नाव होतं धनानंद. तर धनानंद हे कोण होते? Dhanananda was the last king of the, आपण बोलतो मगध डायनेस्टी. बेसिकली आपण त्याला बोलतो मगध डायनेस्टी, म्हणजे मगध साम्राज्याचे शेवटचे राजे आपण धनानंदकडे आपण बघू शकतो. आणि त्यांच्या कार्यामध्ये मगध साम्राज्य विस्तार पश्चिमेकडील पंजाबकडे सुद्धा झाला होता. म्हणजे त्यांनी पंजाब पर्यंत बघा, पंजाब आजच्या दिवसामध्ये पंजाब बघायला गेला तर बघा इथे इथे ओके, जर पंजाबचा हा शहर आपल्याला इथे दिसून येतो. तर पंजाब पर्यंत त्यांनी मगध साम्राज्य हे नेऊन गेले होते. म्हणजे बघा केवढा मोठा भला मोठा साम्राज्य त्यांनी प्रस्थापित केला होता. भले त्यांनी भला मोठा साम्राज्य प्रस्थापित केला होता, त्यांनी जिंकला होता धना धनानंदाने, परंतु परंतु काही काळानंतर आपण बोलतो काही काळानंतर धनानंदाची कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य या महत्वाकांक्षी तरुणाने पाटलीपुत्र जिंकून घेतले होते. त्यांनी काय केलं होतं, चंद्रगुप्त मौर्य यांनी काय केलं होतं, पाटलीपुत्र हे जे जागा आहे किंवा ज्याला आपण पटना सिटी जे बोलले होते, जी जी बेसिकली राजधानी होती मगधची, ते जिंकून घेतली होती. आणि या जिंकण्यामुळे किंवा ह्या अटॅकमुळे किंवा या गोष्टीनंतर नंद राजवटीचा शेवट झाला होता आणि मौर्य साम्राज्याचा पाया घालण्यात आला होता. म्हणजे तेव्हा म्हणजे तेव्हा जो राज्य होता तो कोणाच्या हातात गेला होता? चंद्रगुप्त मौर्याच्या हातीमध्ये. आणि नंतर मौर्य साम्राज्य पुढे आले होते आणि मगध साम्राज्य हे संपुष्टात गेलेले होते. आणि पुढच्या पाठामध्ये आपण चंद्रगुप्त मौर्य आणि मौर्य साम्राज्याचा उदय आणि प्लस पश्चिम आणि पूर्व भागाकडून आपल्याकडे फॉरेन लोक किंवा फॉरेन लोक म्हणजे बाहेरचे परकीय आक्रमणे कशाप्रमाणे झाले ते सुद्धा आपण बघणार आहोत. But this is the thing, this you have to write. तर बघा ह्याच्यामध्ये बेसिकली समजून घेण्यासारखे साध्या सोप्या भाषा आहे. मगध साम्राज्य जो भला मोठा होता, मगध साम्राज्य बिंब और बिंबिसारा ह्याचा मुलगा अजातशत्रू, अजातशत्रू यांनी काय केलं होतं, अजातशत्रू यांनी पूर्वेकडचे देश जिंकून घेतले होते आणि मगध साम्राज्याचा विस्तार केला होता. मगध साम्राज्य त्याच्यानंतर अजातशत्रू नंतर आपण बघू शकतो त्यांनी बौद्ध बौद्ध धर्म आपल्या राजगृहामध्ये किंवा आपला बौद्ध धर्म आपल्या हा राजगृहामध्ये किंवा बौद्ध भिक्षू आणलेला आपण बघू शकतो. नंतर बघा, नंतर त्यांच्यानंतर जो राजा मेन होता, इम्पॉर्टंट होता, तो होता नंद राजा. नंद राजाने काय केलं होतं, नंद राजाने पूर्ण भला मोठा एक साम्राज्य एक भला मोठं साम्राज्य निर्माण केलं होतं. आणि भला मोठं साम्राज्य निर्माण केल्यानंतर त्याच्यानंतर जे त्याच्यानंतर जे शेवटचा राजा होता त्याचं नाव आहे धनानंद. धनानंद यांनी काय केलं होतं, अजून आपलं साम्राज्य म्हणजे जो महा मतलब कि जो महाजन था और जो महाजनपदा था उसको भी बढ़ाया, उसको भी बढ़ाया और बहुत बड़ा साम्राज्य निर्माण किया. बहुत बड़ा साम्राज्य मतलब कितना कितना बड़ा साम्राज्य? तो देखो, जर आपण भारताच्या नकाशामध्ये बघू, अगर हम लोग भारत के नकाशे में देखेंगे तो बघा मगध नाम किधर लिखा हुआ है, तो see if it get in this thing, तो where is the Magadh kingdom? तो मगध किंगडम लिखा हुआ है इधर. तो मगध किंगडम इधर से लेके उन्होंने पंजाब तक, म्हणजे त्यांनी पंजाब पर्यंत, पंजाब किधर है? इधर है, राइट? सॉरी, ये इधर है पंजाब, ये नहीं, ये ये वाला पंजाब है जो आधा पंजाब हम लोग बोल सकते हैं पाकिस्तान में, आधा पंजाब इधर है, इसलिए मैंने वैसा ड्रॉ किया. तो यहाँ तक इथपर्यंत आपण बघू शकतो, इथपर्यंत त्यांनी आपलं साम्राज्य हे वाढवलेलं होतं, इथपर्यंत त्यांनी साम्राज्य आपलं वाढवलं होतं. परंतु नंतर काही कारणानंतर चंद्रगुप्त मौर्य यांनी मगधची जी राजधानी पटना होती, ती पटना राजधानी किंवा आपण त्याला पटेलपुत्र आपण बोलूया, तर पटेलपुत्र ह्या जे राजा ही जी जागा होती ही जिंकून घेतली होती. ओके, ज्याला आजच्या देशामध्ये पटना म्हणतात, परंतु तेव्हा पटेलपुत्र असं म्हणतात. तर ते पटेलपुत्र जागा जिंकून घेतली आणि त्यानंतर त्या राजांचं किंवा त्या किंगडमचं काय झालं होतं, किंगडमचा सर्वनाश झाला. सर्वनाश नाही, सर्वनाश न बोलता येईल आपण त्यांना उगम झाला आणि तो राज्य ते म्हणजे चंद्रगुप्त मौर्यचा तिथे पाया भरण्यात आला आणि नंतर हळूहळू तो जो राज्य आहे, मगध जो राजा आहे हा संपुष्टात येऊन किंवा नंद नंद जो साम्राज्य आहे, नंद साम्राज्य म्हणजे धनानंद राजाचा जो साम्राज्य आहे हा संपून त्या ठिकाणी चंद्रगुप्त मौर्य किंवा मौर्य साम्राज्य पुढे आलेला आपण बघू शकतो. So this is the thing. अशा प्रकारचे गोष्ट आहे, एक छोटेसे लहानसे, आणि जर वाचून घ्याल तर पटकन कळून जाईल की काय एक्झॅक्टली काय झालं. राईट. आणि ह्याचा प्रकार आपला धडा तर संपलेला आहे आणि ह्याचा एक्सरसाइज आहे, you have to complete, तुम्हाला एक्सरसाइज आपला कंप्लीट करायचा आहे. परंतु बघा ह्याच्या पुढे काय काय कहाणी झाली, म्हणजे मौर्याचा उदय कसा झाला ते आपण पुढच्या पाठामध्ये बघून घेणार आहोत. परंतु या पाठामध्ये काय आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, या what we have to know in this lesson, या लेसनमध्ये आपल्याला तीनच पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. फर्स्ट थिंग की जनपदा आणि महाजनपदा कशाला म्हणतात ते. दुसरे थिंग की दुसरी दुसरी गोष्ट अशी की महाजनपदा मधला मगध जे साम्राज्य आहे हे किती इम्पॉर्टंट होतं ते. आणि तिसरी गोष्ट हे तिसरी गोष्ट हे आपण बोलत होतो की ह्या मगध राज्याचं संपुष्टात कोणी आणलं होतं, कोणाच्या कोणत्या किंगडम मध्ये आलं होतं, राजाच्या धनानंदमध्ये, आणि त्याच्या जागी मौर्य डायनेस्टी आली होती. तर हे जे तीन गोष्टी, हे जे तीन क्रम जर तुम्ही लक्षात ठेवले आणि या तीन ज्या गोष्टी आपण लक्षात ठेवले तर हा आपल्याला जो धडा आहे हा आपल्याला लक्षात राहील आणि ह्या जो धडा आहे आपल्याला व्यवस्थित कळेल. ठीक आहे, येस. कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता, पुन्हा एकदा विचार विचारू शकता. आणि कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता, you guys can ask, आणि पुढे मग आपण बघणार आहोतच, राईट.
आणि नेक्स्ट आपण बनवतो. बघा, ह्याच्यामध्ये आपण एक do you know सेशनमध्ये आपण बघूया थोडं. इथे सोळा महाजनपदा होते. त्या सोळा महाजनपदाचे नावं आपण बघूया. तर बघा, कोसल, कोसल जो आपण बोलतो तो आज काय आहे? आज लखनौ आहे. काशी आहे तो आज काय आहे? बनारस आहे. मल्ला आहे तो आज काय आहे? गोरखपूर आहे. वत्सा जो आहे तो आज काय आहे? अलाहाबाद आहे. शेडी आज कानपूर आहे. कुरु आज दिल्ली आहे. पंचाल आज अ, रोहिल रोहिलखंड आहे. मत्स्य आज जयपूर आहे. नंतर सेरोसेन आज मथुरा आहे. अस्मक आज औरंगाबाद आहे महाराष्ट्रामध्ये. नंतर अवंती हा उज्जैन आहे. बघा, अंग, चंपा ईस्ट बिहार. म्हणजे आता जर आपण नाव ऐकलं हे नवीन चंपा साऊथ बिहार, मगध साऊथ बिहार, नंतर व्रिजी नॉर्थ बिहार, नंतर आपण बोलतो गा- अ, नंतर गांधा गां- गांधार हा पेशावर और कंबोज नियर दी गांधार.
सर आवाज
तर अशा प्रकारे जर आपण आजचे जर नवीन नाव ऐकले तर नवीन नाव आपल्याला जरूर कळेलच.